नमस्कार मंडळी, चला आज मी तुम्हाला मसाल्याची रेसिपी दाखवणार आहोत. तर हा मसाला वापरून आपण अनेक भाज्या तयार करू शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आलं, टोमॅटो, खोबरं, लसूण, कांदा, धने जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता सर्वप्रथम कढईत आपल्याला धने आणि जिरे थोडंसं तेल टाकून खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर इथं धने आणि जिरे मी छान खमंग असे भाजून घेतलेले आहे. आता ते आपण काढून घ्यायचे आहे. नंतर याच कढईत आपल्याला खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजून झालं की ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा इथं छान खोबरं भाजून झालेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया. आता यात भरपूर असा कांदा टाकायचा आहे आणि कांदासुद्धा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता कांदा भाजत आला की त्यात लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लसूणसुद्धा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. नंतर यात आलं टाकून घ्यायचं आहे. आलंसुद्धा थोडंसं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर भरपूर असा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. वरून कढीपत्ता टाकला की मुलं खात नाही, म्हणून अशा ट्रिकने आपण त्यांना कढीपत्ता खाऊ घालू शकतो. तर इथं मी सगळं भाजून घेतलेलं आहे, ते काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला टॅमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर सर्वात शेवटी मी टॅमॅटो भाजायला टाकलेला आहे. टॅमॅटोला पाणी सुटतं म्हणून मी टॅमॅटो सर्वात शेवटी भाजलेला आहे. नंतर यात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि 2 मिनटं छान परतून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर टॅमॅटोसुद्धा आपला छान भाजून घेतलेला आहे. आता आपण हे काढून थंड करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला धने आणि जिरे छान वाटून घ्यायचे आहे. धने, जिरे आणि खोबरं एकत्र मी वाटून घेत आहे. हे आधी वाटलं की छान बारीक वाटले जातं. तर मी इथं छान फिरवून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा याची छान पेस्ट बनवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने छान पेस्ट तयार झालेली आहे. आता ती आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी बाकीचा सुद्धा मसाला थोडा थोडा करून छान वाटून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यात एकसारखा मसाला एकदाच वाटून घेऊ शकता. तर इथं मी थोडा थोडा करून छान मसाला वाटून घेतलेला आहे. पण सर्वप्रथम आपल्याला धने, जिरे आणि खोबरंच वाटायचं आहे, म्हणजे ते छान बारीक होतं. तर आपला इथं मसाला छान वाटून झालेला आहे. तर या मसाल्यापासून आपण अनेक भाज्या बनवू शकतो. तर पनीर, चिकन, तर मी चिकनची भाजी बनवून दाखवलेली आहे. याचा व्हिडिओ पुढे येईलच. तर बघा आपला मस्त मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा 4-5 दिवस छान स्टोअरसुद्धा करू शकतो फ्रीजमध्ये. तर हा मसाला मस्त तयार झालेला आहे. आता हा मी एका डब्यात काढून ठेवणार आहे.
तर आमच्या इथं जास्त मसाल्याच्या भाज्या आवडतात म्हणून हा असा मी मसाला तयार करून ठेवत असते. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत मुलांना डब्यासाठी मला उपयोगाला येतो. तर चला, आपला मसाला रेडी झालेला आहे.